मुंबईतील कोस्टल रोडचं लोकार्पण लांबलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा रद्द झाल्यानं हे लोकार्पण लांबणीवर गेलंय. एकोणीस तारखेला मोदींच्या हस्ते वरळी ते मरीन ड्राईव्ह दरम्यानच्या एका मार्गिकेचं लोकार्पण होणार होतं. मात्र दौरा रद्द झाल्यानं आता पुढील काही दिवसात मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली. तर मोदींना वेळ नसल्यानं कोस्टल रोडचं उद्घाटन न होणं म्हणजेच मुंबईकरांवर अन्याय आहे, अशी टीका ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी केली आहे.
घोषणा केली होती की कोस्टल रोडचं उद्घाटन जे आहे ते एकोणीस तारखेला म्हणजे उद्या होईल.
हो.
पंतप्रधानांचा दौरा रद्द झालेला आहे, तर कोस्टल रोडचा पहिला टप्पा आहे तो कधीपर्यंत सुरू होईल?
सो आता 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 हे जे काही येते आठवडा आहे त्याच्यामध्ये दौरा लागण्याची शक्यता आहे, फक्त दोन चार दिवस पुढे मागे होणार, बाकी काही नाही.
ही शोकांतिका आहे की ज्या माननीय देशाचे सर्वोच्च असलेले, काही मतभेद आमचे असू शकतात, पण देशाचे पंतप्रधानांचे हस्ते केलेले उद्घाटनाचं का काम अजून अद्याप सुरू झालेलं नाही आहे. सहा हजार कोटीपेक्षा जास्त कॉन्क्रीटकरण रस्त्याचं काम हे न केलेली ही नामुष्की महानगरपालिकेवर आली आणि कंत्राटदारांना पण देखील दंड ठोकून अजून अद्याप त्याचं काम चालू झालेलं नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे कामं पूर्ण झालेली आहेत त्यासाठी वेळ नाही म्हणून मुंबईकरांचे हाल दुर्दैवाने केलं जात आहेत.